आधी काँग्रेसचा आणि नंतर शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या shirur Loksabha मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना आता रंगणार. शिवसेनेकडून खासदारकीची हॅट्रिक साधलेली shivajirao adhalrao patil हातात अजितदादांचं घड्याळ बांधून मैदानात उतरणार आहेत, तर विद्यमान खासदार आणि अभिनेते डॉक्टर amol kolhe शरद पवारांच्या राष्ट्रवादीची तुतारी वाजवणार आहे. आढळराव पाटील आणि कोल्हे या दोघांच्या ती थेट लढत होणार आहे. मूळच्या शिवसेनेच्या आढळराव पाटलांना पराभूत करण्यासाठी उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकेकाळी ajit pawar यांच्या जवळच्या असणाऱ्या डॉक्टर अमोल कोल्हेंना पराभूत करण्यासाठी अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कामाला लागल्यानं ही निवडणूक रंगतदार तर ठरणार आहेच, पण पक्षीय राजकारणाचं एक वर्तुळ या निमित्तानं पूर्ण होत आहे. काय आहे shirur Loksabha मतदारसंघाचा इतिहास, कुणाचं पारडं जड आहे, सध्याची राजकीय गणित समीकरण काय आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय आमचं नवीन यूट्यूब चॅनल bol re bhava. Shirur Loksabha मतदारसंघ 2009 मध्ये अस्तित्वात आला. पूर्वीच्या khed Lok Sabha मतदारसंघावर 2004 पर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा वरचष्मा होता. 2004च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन खासदार अशोकराव मोहोळ यांचा अवघ्या 20,000 मतांनी पराभव करून शिवसेनेच्या शिवाजीराव आढळराव पाटलांनी संसदीय कारकिर्दीची सुरुवात केली. आढळराव यांना 3,60,501 मत मिळालं, तर मोहोळ यांना 3,39,691 मतं मिळाली होती. 2004, 2009 आणि 2014 अशा सलग 3 निवडणुकांमध्ये विजय मिळवून शिवाजीराव आढळराव पाटलांनी विजयाची हॅट्रिक साधली. 2009च्या निवडणुकीत आढळरावांना 4,82,563 तर राष्ट्रवादीच्या विलास लांडे यांना 3,03,952 मतं मिळाली होती. लांडे यांचा 1,78,000 मतांनी पराभव करणाऱ्या आढळरावांनी 2014च्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या देवदत्त निकम यांचा तब्बल 3 लाख मतांनी धुव्वा उडवला. आढळरावांना 6,43,415 तर देवदत्त निकम यांना 3,41,601 मतं मिळाली होती. मतांचा हा वाढता आलेख आढळरावांना मात्र मागील लोकसभा निवडणुकीत राखता आला नाही. 2014 ते 2019 या 5 वर्षात तेव्हा शिवसेनेत असलेले अभिनेते डॉक्टर amol kolhe आणि आढळराव यांच्यात कुरबुरी वाढू लागल्या. कोल्हे यांची राजकीय महत्वाकांक्षा स्पष्टपणे जाणवू लागल्यानं या दोघांमध्येच यापुढे संघर्ष होणार हे अजितदादांनी अचूक हेरलं आणि 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर डॉक्टर amol kolhe यांना पक्षात घेऊन त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली. नाटक आणि मालिकेमधून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका वटवून घराघरात पोहोचलेल्या डॉक्टर amol kolhe यांनी आढळरावांचा किल्ला भेदला.
गेल्या 5 वर्षात राज्यातील राजकारणाच्या पुलाखालून बरंच पाणी वाहून गेल्यानं आता या मतदारसंघातली राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. यंदाच्या निवडणुकीत महायुतीच्या जागा वाटपात shirur Loksabha मतदारसंघ अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे जाणार हे पूर्णपणे स्पष्ट झालं होतं आणि त्यामुळेच शिवाजीराव आढळराव पाटलांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. तर डॉक्टर amol kolhe यांनी शरद पवार यांची साथ सोडली नसल्यानं महाविकास आघाडीकडून तेच एकमेव प्रबळ दावेदार होते. पक्षांतर्गत किंवा महाविकास आघाडीमध्ये आव्हान नसल्यानं त्यांनी प्रचारही सुरू केला होता. या उलट स्थिती ही शिवाजीराव आढळराव पाटलांची होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत असलेले आढळराव यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. ते मनाने शिवसेनेत असले तरी जागा वाटपामुळे त्यांना घड्याळ बांधावं लागलं. आयात उमेदवार नको अशी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मागणी जरी असली तरी राष्ट्रवादीचे विलास लांडे तसेच पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि आता भाजपवासी झालेले प्रदीप कंद, भोसरीचे भाजपचे आमदार महेश लांडगे यांच्या नावाची चर्चा सुद्धा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती. shirur Loksabha मतदारसंघात junnar, आंबेगाव, khed, shirur, भोसरी आणि hadpsar या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. आंबेगावचे आमदार आणि मंत्री दिलीप वळसे पाटील, junnar चे आमदार अतुल बेनके, khed चे आमदार दिलीप मोहिते, hadpsarचे आमदार चेतन तुपे असे 4 आमदार अजितदादांसोबत आहेत. हे 4 आमदार आणि भोसरीचे भाजपचे आमदार महेश लांडगे असा विचार करता कागदावर महायुतीचं पारडं जड आहे. shirurचे आमदार ashok pawar यांनी मात्र शरद पवार यांची साथ ही सोडलेली नाही. दिलीप मोहिते आणि विलास लांडे यांनी आढळरावांच्या विरोधात जाहीर भूमिका घेतल्यानं ते किंवा त्यांचे कार्यकर्ते आढळरावांसाठी काम करणार का हा प्रश्न आहे. आढळराव आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा संघर्ष हा जगजाहीर असताना आता त्याच शिवाजीराव आढळराव पाटलांना विजयी करण्याची जबाबदारी वळसे पाटील यांच्यावरती आहे. जुने मित्र, नंतर राजकीय प्रतिस्पर्धी आणि आता पुन्हा मित्र झालेल्या वळसे पाटील यांच्या भूमिकेवर बरंच काही अवलंबून आहे. अजित पवारांच्या इशाऱ्यानंतर वळसे पाटील, मोहिते, लांडे ही सारी मंडळी आढळरावांशी आता मतभेद नाहीत असं सांगू लागली तरी महायुतीचा धर्म खरंच पाळणार का हा प्रश्न सुद्धा या निमित्तानं उपस्थित होतोय. shirur Loksabha मतदारसंघामध्ये प्रचारात कोणते प्रमुख मुद्दे असतील ते पाहूया. Pune Nashik semi high speed railway, शिवसंस्कार सृष्टी, junnar चा पर्यटन विकास, पुणे नाशिक आणि पुणे नगर महामार्गाची अर्धवट कामे, विमानतळ. विद्यमान खासदार डॉक्टर amol kolhe हे मतदारसंघात तसेच shirur तालुक्यात फिरकलेच नाहीत असा आरोप त्यांचे विरोधक करत जरी असले तरी त्याला जोरदार उत्तर डॉक्टर amol kolhe यांनी दिलंय. आजच्या परिस्थितीत दोघांमध्ये जबरदस्त चुरस असून ही निवडणूक अटीतटीची होणार आहे हे मात्र नक्की. आता सुरुवात झाली असून प्रत्यक्षात निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतरच shirur Loksabha मतदारसंघाचं चित्र स्पष्ट होणार आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ जर आपल्याला आवडणार असतील, अशाच प्रकारच्या व्हिडिओ जर आपल्याला पाहायचे असतील तर आमच्या bol re bhava या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.